Uddhav Thackreay यांच्या आधी आता भाजपचे नेते हे नाशिकचा दौरा करताना बघायला मिळत आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे उद्या नाशिकच्या दौऱ्यावरती जातील. तर मोदींच्या दौऱ्याआधी आता तिथलं नियोजन नेमकं कसं आहे या सगळ्याचा आढावा भाजपचे नेते घेताना आपल्याला बघायला मिळतील. यावेळेला चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन हे या मैदानाची सुद्धा पाहणी करणार आहेत. त्यामुळे एकीकडे Uddhav Thackreay यांनी 22 जानेवारीला नाशिकमध्ये जाण्याचं सांगितलंय, मात्र त्याआधी पंतप्रधान Narendra Modi यांचा सुद्धा दौरा आहे, त्यामुळे भाजपचे नेते तिथे जाऊन पाहणी करतात. याविषयी बोलूयात, किरण ताजणे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किरण, काय अधिकची माहिती आहे?
यामिनी, खरं आहे तुम्ही जसं म्हणालात तसं की Uddhav Thackreay यांच्या अगोदर भाजपचे नेते आज काळाराम मंदिरामध्ये जाऊन आरती करणार आहेत आणि त्या ठिकाणी एकूणच अयोध्येमध्ये ज्या पद्धतीनं प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे रामलल्लाची, त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर या मंदिराचं देखील ऐतिहासिक महत्त्व ओळखून भाजपकडनं एक प्रकारे उद्धव ठाकरेंना शह देण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूला मंत्री गिरीश महाजन असतील किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून 4 लोकसभांचा आढावा घेतला जाणार आहे. त्यामध्ये शिर्डी, अहमदनगर, दिंडोरी आणि नाशिक या चारही लोकसभा मतदारसंघाचा पक्षीय आढावा घेतला जाणार आहे. एकूणच आगामी काळातील लोकसभेच्या निवडणुका लक्षात घेऊन ही सगळी रणनीती ठरवली जाणार आहे. बूथ यंत्रणा नेमकी कशी कार्यान्वित करायची, त्याबाबतच्या नेमक्या काय सूचना असतील, पदाधिकाऱ्यांनी नेमकं काय काम करायचं आहे याबाबतच्या सूचना आणि एकूणच या सगळ्या कार्यकर्त्यांशी हे दोन्ही नेते संवाद साधणार आहे.
बरं, ठीक आहे.
तर दुसऱ्या बाजूला पंतप्रधान Narendra Modi देखील नाशिक दौऱ्यावर येत आहेत, त्याचा देखील या दोन्ही नेत्यांकडून आढावा घेतला जाणार आहे.
हो, अगदी किरण,
त्यामुळे या दोन्ही नेत्यांचा दौरा नाशिकच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. यामिनी.
अगदी धन्यवाद किरण या माहितीसाठी.